तर युतीबाबत काय निर्णय घ्यायचा आहे हा राज आणि उद्धव ठाकरेंचा अधिकार आहे असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या हितासाठी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असतील तर मी स्वतः त्यांचं स्वागत करेन अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली.
Raj Thackeray साहेब मनसेचे प्रमुख आहेत, आहेत ना? उद्धव ठाकरे साहेब उबाठाचे प्रमुख आहेत, आहेत ना? इंजन आणि मशाल ह्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे. तू मी चर्चा करून काय उपयोग आहे?
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे. आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय. कशाला राज ठाकरेंचा जर महाविकास आघाडी किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असतील तर का नाही आम्ही स्वागत करणार? महाराष्ट्राच्या हितासाठी ते येणार असतील तर मी अर्थातच त्याचं स्वागतच करीन.